गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. मातृभूमी ही संस्कारांची, वैज्ञानिक अन रणवीरांची कथा तयांच्या ऐकायाला ठरला फक्कड बेत, ठरला फक्कड बेत. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत. देवदेश अन धर्मासाठी
अविरत झटले इतरांसाठी.
स्फूर्ती कथा त्या नरवीरांच्या ऐका लावून ने, ऐका लावून ने. गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत जाऊया, गोष्टींच्या दुनियेत.
चला गोष्टींच्या दुनियेत.
नमस्कार. आज मी तुम्हाला श्रावण सोमवारनिमित्त आणि चला गोष्टींच्या गावात यामध्ये भगवान शंकराची आणि बिल्वपत्राची, म्हणजेच आपण जे शंकराला बेलपत्र वाहतो त्याची सुद्धा गोष्ट सांगणार आहे आणि त्याचे महत्त्व पण तुम्हाला मी सांगणार आहे. आता गोष्ट पहिले आपण ऐकून घेऊया. एका गावात एक ब्राह्मण आणि त्याची पत्नी राहत असतात. ब्राह्मण अतिशय भगवान शंकराचा भक्त असतो, निस्सीम भक्त असतो आणि दररोज भगवान शंकराच्या पिंडीवर बिल्वपत्र म्हणजे बेलपत्र तो रोज वाहत असतो. अशा वेळेस काय होतं की या भक्तिभावाला पाहून किंवा त्याचा अतिशय भोळसट स्वभाव पाहून त्याची पत्नी कधी कधी खूप नाराज व्हायची. परंतु त्याचा हा भक्तिभाव पाहून शंकराच्या बाबतीत त्याचा अतिशय निरागस भक्तिभाव पाहून तीच मनोमन खुश पण होत होती. आता हा ब्राह्मण काय करायचा, रोज बिल्वपत्र व्हायचा शंकराला आणि मग दारोदारी चार पाच ठिकाणी भिक्षा मागून ती जी काही भिक्षा मिळेल, जे काही त्यांना दान मिळेल त्यामध्ये तो घरी आणून त्याची पत्नी स्वयंपाक करत होती आणि मग ते दोघं त्यामध्येच जेवण करून सुखी होते. असं दिवसेंदिवस तो रोज शंकराला बेलपत्र व्हायचा, दान मागायचा, घरी येऊन त्याची पत्नी स्वयंपाक करायची आणि मग ते असे सुखी राहत होते. परंतु आता काही दिवसांनी कालांतराने काय व्हायला लागलं की त्याला ही जी मिळणारी भिक्षा होती, म्हणजे जी मिळणारी दान होतं, ते हळूहळू कमी यायला लागलं. त्याच्यामुळे काय व्हायला लागलं की त्याला घरीसुद्धा तो कमी भिक्षा आणायचा आणि मग त्याच्या पत्नीला प्रश्न पडायचा की आज आपण जेवायचं काय, म्हणजे त्यांचा जेवणाचा प्रश्न पडू लागला. हळूहळू हळूहळू ते थोडेसे गरीब व्हायला लागले, परंतु त्यात सुद्धा हा ब्राह्मण मात्र त्यांनी भक्तिभाव अजिबात सोडला नाही. रोज तो बेलपत्र व्हायला कधीही विसरला नाही. जरी त्याची परिस्थिती खराब झाली होती तरी सुद्धा त्या ब्राह्मणाने आपले हे जे नित्यक्रम होते बेलपत्र वाहण्याचे ते कधीही चुकवले नाही. अशातच काय व्हायला लागलं की एक दिवशी तो असाच खिन्न मनाने सकाळी जात असताना जंगलाकडे जात होता. तिथे एक नदी होती. त्या नदीकाठी एका दगडाला टेकून तो खिन्न मनाने बसला राहिला की आता यापुढे आपण कसं करायचं. त्याच्यात काय झालं की त्याच ठिकाणी भगवान शंकर आणि पार्वती समेत फिरायला आले होते. तर त्यांनी या ब्राह्मणाला खिन्न मनाचं पाहिलं आणि पार्वती शंकराला म्हणाली की हे स्वामी, तुमचा हा तर इतका निस्सीम भक्त आहे, इतका दररोज तुमची पूजा करतो, दररोज तुम्हाला बेलपत्र वाहतो आणि तुम्ही या भक्ताला असे खिन्न का बरं ठेवलं, हा असा गरीब का बरं झाला बा, तर तुम्ही मला याचं उत्तर द्या. तर भगवान शंकर पार्वतीला म्हणाले की असं नाही आहे, हा माझा अतिशय छान भक्त आहे आणि आज ह्याला या बिल्वपत्राचे, बिल्वपत्र दानाचे त्याला चांगले फळ मिळणार आहे, त्याला सोन्याच्या नाणी मिळणार आहे, सोन्याच्या मोहरा आज त्याला मिळणार आहेत. तर पार्वती अतिशय खुश झाली. असं म्हणून भगवान शंकर आणि पार्वती तिथनं निघून गेले. आणि ही गोष्ट नदी पल्याड असलेल्या एका सावकाराने ऐकली. सावकार होता अतिशय लोभी आणि लुच्चा. त्यांनी काय ठरवलं की आज जर मी या ब्राह्मणाला त्याचे बिल्वपत्र मागून घेतले तर मलाच सोन्याच्या मोहरा मिळतील. तर काय झालं की हा सावकार गेला त्या ब्राह्मणाकडे आणि म्हणाला की हे ब्राह्मणा, की तू जे बिल्वपत्र वाहतो ना रोज, तर ते सगळं तू मला दे, ते बेलपत्र सगळं तू मला दे आणि त्याच्या बदली मी तुला दहा सोन्याच्या मोहरा देतो. तर त्या ब्राह्मणाला असं वाटलं की आधीच मी माझी परिस्थिती माझी खराब होत चाललेली, आधीच मी गरीब झालेलो आहे आणि मला खाण्याचे पण सुद्धा खाण्या खायला पण काही मिळत नाही आहे, तर मी याला माझे बेलपत्र देऊन देतो. त्यांनी अतिशय भोळसट स्वभावामुळे त्याच्या ते त्या सगळे बेलपत्र त्याला देऊन दिले आणि ब्राह्मण म्हणाला की हे तू घे आणि मला जे काही तू देणार असशील त्या बदल्यात मोबदला तो मला दे.
तर तो सावकार होता लोभी, तो म्हणाला की ठीक आहे, मी तुला आणून देतो. आणि सावकार गेला ते सगळे बेलपत्र, ब्राह्मणाने वाहिलेले बेलपत्र घेऊन शंकराच्या मंदिरात, जिथे ब्राह्मण त्या पिंडीवर रोज बेलपत्र वाहत असे. तर त्याने सगळे बेलपत्र सावकाराने वाहिले पिंडीला आणि वाट पाहत बसला. कशाची? जे शंकराने त्याला ब्राह्मणाला सांगितलं होतं की तुला हे हे फळ मिळणार आहे. आणि खूप वेळ झाला, काही केलं त्याला फळ मिळेच ना. तर त्यांनी सांगितलं शंकराला की हे शंकरा, मी तर तुला सगळे बेलपत्र वाहिले, तू म्हटल्याप्रमाणे मला याचे फळ मिळायला पाहिजे, मला सोन्याच्या मोहरा मिळायला पाहिजे. तर शंकर म्हणाला की हे बघ, तू हे मला अतिशय लोभी स्वभावाने तू मला हे बेलपत्र वाहिलेले आहेत, त्याच्यामुळे तुला जे फळ मिळणार आहे ते तर मी देणारच आहे. तू मला तुझ्या हाताने मला बेलपत्र हे पुन्हा वाहा. तर लोभी सावकारांनी काय केलं की बेलपत्र घेतले उरलेले आणि त्या पिंडीला असं व्हायला गेला. आणि चमत्कार काय झाला की त्याचे हात त्या पिंडीला चिकटून बसले, ते काही केलं निघेच ना. सावकारांनी म्हटलं की शंकरा, हे काय होतंय, माझे हात का बरं चिकटलेत? आणि तो त्याचे हात निघेच ना आणि तो ढसढसा रडायला लागला. ते पाहून शंकर म्हणाले की हे सावकारा, तू अतिशय लोभीपणा केला आहे. आता तू जेव्हा हजार सोन्याच्या मोहरा ब्राह्मणाला देशील तेव्हाच तुझे हात या पिंडीपासून मुक्त होतील, तरच निघतील. तर तेवढ्यात काय झालं की तो जो ब्राह्मण होता तो नेहमीप्रमाणे पूजा करायला त्या देवळात आला आणि त्यांनी पाहिलं की ब्राह्मण या सावकाराचे हात पिंडीला चिकटलेले आहेत आणि तो ढसढसा रडतोय. त्यांनी विचारलं, अरे सावकारा, काय झालं? तर सावकाराने सगळी गोष्ट सांगितली आणि त्यांनी ताबडतोब हजार सोन्याच्या मोहरा मागवल्या आणि ब्राह्मणाला दान केल्या. त्यांनी दान करता क्षणी त्याचे हात त्या पिंडीपासून मोकळे झाले. तात्पर्य काय होतं की सावकारांनी असा अतिशय लोभीपणा केला आणि हाव धरली त्या सोन्याच्या मोहरांची. त्या बदल्यात ब्राह्मणाला त्याच्या कितीतरी पटीनी हजार सोन्याच्या मोहरा शंकरांनी दिल्या. म्हणजे असं त्याला ते फळ मिळालं त्याच्या पूजेचं. तात्पर्य असं की त्यांनी हा तर लोभीपणा तर आहेच यामध्ये, ही तर तात्पर्य आहेच त्या या गोष्टीचं. पण काय होतं की बेलफळ किंवा बेलपत्र, आता ह्याचं मी तुम्हाला महत्त्व सांगणार आहे. ही गोष्ट तर झाली आता, पण बेलफळाचं किंवा बेलपत्राचं महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. बेलपत्राला तीन पानं असतात, तुम्ही बघितले असणार. या तीन पानाचं ब्रह्मा, विष्णू आणि महेश याचं हे प्रतीक मानलं जातं बेलपत्र, म्हणून त्याला तीन पानं असतात. आणि शिवाय बेलपत्राला इंग्लिशमध्ये वूड ॲपल असं म्हणतात.
आता या बेल फळाचं, ज्याला हे फळ लागतं त्या बेल फळाचं सुद्धा महत्त्व आहे की ते जसं अतिसार होतो म्हणजे लूज मोशनला अतिशय रामबाण उपाय आहे बेलाचा मुरब्बा. आणि बेल पानं जर तुम्ही खाल्ली किंवा चर्वण केली त्याच्यामुळे तुम्हाला बीपीचा त्रास होणार नाही, कोलेस्ट्रॉल तुमचं वाढणार नाही, तुमचा लठ्ठपणा कमी होईल आणि शिवाय तुमचं शुगर जे आहे, डायबिटीसची शुगर असते ती सुद्धा कमी व्हायला मदत होईल. अशा या बेलपानाचं महत्त्व आहे आणि अशा या बेलफळाचं महत्त्व आहे. तर धन्यवाद आणि तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली नक्की कळवा. धन्यवाद.